हा, लग्नाच्या वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
बोला ना. तुम्हाला पण.
अरे वा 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 वा. मग कसे गेले दोन वर्ष?
गेले रडत कडत.
रडत कडत.
चांगलं वाटलं.
चांगलं वाटलं का? त्रास किती दिला तुम्हाला दोन वर्षात?
लय दिला मग.
लय दिला ना?
तू किती दिलं ते पण विचार.
हा,
आणि मी किती दिला?
तुम्ही लय दिला.
मी लय दिला का? नमस्कार मित्रांनो, Sandip Wakchaure YouTube चॅनलला तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आहे माझी Anniversary, म्हणजे माझ्या लग्नाला दोन वर्ष फायनली कंप्लीट झालेले आहे. हे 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 कसे गेले त्या बुटकीसोबत दोन वर्ष मला काहीच कळालं नाही, पण दोन वर्ष पूर्ण झालेले आहे एवढी एवढीशी सोबत. तर मित्रांनो, आज मस्तपैकी आम्ही केक आणलेला आहे.
पण कशी तुझी बुटकी?
काय माहिती तिकडे ती ती गेली माहेरी.
<laughs> नाही कशी पण दोन वर्षात
दोन लय बेकार, इतकी बेकार ना, दोन वर्षामध्ये ना सहा महिने नुसतं भांडणातच गेले ते दोन वर्षात.
लय बेकार. नाही रे, असं नको बोल रे.
तर असू द्या मित्रांनो, तर ऋतू वहिनी आणि तुमची भूमिका वहिनी गेली आहे माहेरी. माहेरी कशाला गेली तुम्हाला माहिती आहे का? नवरात्राला. तर आम्ही तर एकदम खुश आहे, एकदम म्हणजे लईच खुश आहे आणि थोडं दुःख पण आहे, पण खुश जास्त आहे.
गपरे. <coughs>
तर आम्ही दांड्या वगैरे खेळायला मस्त जात असतो. तर आता आम्ही केक आणलाय.
हम्म
विनायक भाऊला मी म्हणलो मगाशी, चल भाऊ आपण मस्त पैकी केक घेऊन येऊ, जाऊ दे बाबा.
हम्म
आणि जवळपास आता अकरा वाजले नाही का, आणि आम्ही स्टोरी टाकली होती, मी स्टोरी टाकली जवळपास सहा वाजता, कारण की भांडणच तेवढे चालू आहे आमच्या दोघांमध्ये.
हम्म हा
ती तिकडे गेली तरी तिकडून इकडे मला दम देते, भांडणं करते माझ्यासोबत, लय तारात देते. काय सांगाय, दोन वर्ष कसं कसं सांभाळलंय मी तिला. चला असो, तर चला आता आपण घरी जाऊया.
<laughs> गपरे.
ए गप नको नको, चला आपण घरी जाऊया आणि मस्तपैकी केक कापूया.
केक घेतला या ठिकाणी.
केक एकदम खात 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 चला.
चला आता लवकर जाऊन प्रोसेस कंप्लीट करायची आहे आणि केक कापताना आम्ही व्हिडिओ कॉल करणार आहे. तुम्ही नक्की व्हिडिओ बघा, तुम्हाला खरंच खूप भारी वाटेल. ठीक आहे, लांब लॉंग डिस्टन्समध्ये केक होणार आहे असं, लॉंग डिस्टन्स.
लॉक डिस्टन्स मध्ये केक डायरेक्ट तिची सुरी आपल्यापर्यंत येते का नाही ते नाही माहिती, पण आपली सुरी केक पर्यंत नक्कीच जाईल.
<laughs> ठीक आहे, चला आता आम्ही उजेडात थांबलो होतो खास पेट्रोल पंपावरती.
चला
आता व्हिडिओ काढला, चला आता जातो, अंधार आहे पुढे लवकर.
तर मित्रांनो, आता आलोय आम्ही घरी. मम्मी झोपेले, त्याच्यानंतर आम्ही फक्त दोघंच जण आहे.
हम्म भरपूर आम्हाला भरपूर उशीर झालाय.
आम्हाला भरपूर उशीर झालाय. तर आता आपण मम्मीला फोन लावूया.
हा Fast fast.
तिने उचलला पाहिजे ना. फास्ट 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 करतो. अरे वा, दिसतोय मी.
एक मिनिट थांबा.
हिच्या फोनला चार्जिंगच नसते कधीच.
हा, बोला ना.
अगं उठून बस नीट.
अहो, लाईटच आता आली, बोला ना.
अरे उठून बस ना नीट व्यवस्थित.
का?
अगं बस तर सही व्यवस्थित नीट. हा, लग्नाच्या वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
बोला ना. तुम्हाला पण.
अरे वा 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 वा. मग कसे गेले दोन वर्ष?
गेले रडत कडत.
रडत कडत.
आज काय विचारताय?
अरे असंच विचारतोय.
ब्लॉग चालू आहे का?
नाही नाही, ब्लॉग नाही चालू.
बर.
मग कसं वाटतं तुला दोन वर्ष माझ्यासोबत राहून?
जेवले का? चांगलं वाटलं.
चांगलं वाटलं का? त्रास किती दिला तुम्हाला दोन वर्षात?
लय दिला मग.
लय दिला ना?
तू किती दिलं ते पण विचार.
हा.
आणि मी किती दिला?
तुम्ही लय दिला.
मी लय दिला का?
हा.
काय?
लय दिला ना.
बर बर, चल मग केक कापून घेऊ आपण आता मस्त. हा, केक कापून घेऊ मस्त.
बघू केक.
तुला आठवलं नाही का केक आणला का नाही? तू आणला केक?
मी रात्रीच कापला.
अगं कोटारडे, हेच का तुझं प्रेम?
नाही कापला.
कापला. ऋतुवाहिनी कुठे?
माझ्या लक्षात होत, पण मी फोनच नाही केला तुम्हाला. पेस्ट्री कापली, पेस्ट्री.
अगं पेस्ट्री खाल्ली असन तू. हा, कापली नसन.
नाही कापली.
मग कसं वाटतं हा नवीन गॉगल माझा?
लय छान आहे.
लय छान आहे ना? आता मला दिसायचं खरंच कमी झालंय. मी काढल्यानंतर तू आखी बुरकी बुरकी दिसती मला,
हा. बर.
समजलं का?
जेवले का?
नाही जेवायचं.
घे ना केक कापून.
ब्लॉग चालू आहे ना?
नाही रे, ब्लॉग बी कसला ब्लॉग?
हा, चालू आहे. मला दिसलं त्याच्या हातात फोन. अगं बाई, केक आणला.
अरे बाई, केक आणला. पाय, दोन वर्षात नवऱ्याला सुद्धा उलट करून ठेवलं तिने. पाय, मंगळसूत्र बघ पाहिजे. पाय आता.
अहो, वर गेलो होतं ते. हा.
हा का?
थांबा थांबा, एक मिनिट थांबा.
पा, एक मिनिट थांबण्यात पण गेला तिचा. लय अवघड आहे पोरगी, म्हणजे एवढी अवघड आहे ना, काय सांगायचं तुम्हाला. तर मित्रांनो, मस्तपैकी तुम्ही पहिले केक बघून घ्या. आणि हा केक खूप उशिरा भेटला आम्हाला.
हा.
हा, हे बघा, खूप उशिरा केक भेटलाय, पण भेटलाय. असो, बघू शकता हा मस्त केक.
बघू शकता तुम्ही केक.
अरे वा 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 वा,
केक वरती काय लिहिलंय बघू शकता.
हा, दिसले दिसले, बोला.
आता भूमी भूमी तुला केक बघायचा का?
हा, दाखवा ना.
नको नको.
हे बघ,
अरे वा वा, छान आहे.
छान आहे का?
हा, छान आहे.
बर बर, थांब. तू शिट्टी कुठे आहे? त- तू कुठं कुठून फुकणार तू? अरे कॅन्डल नाही आणली उमे.
हे काय इथून फुगते ना.
आणि कुठे कसे काय फुकणार तू? आ,
इथून फुगते ना, तुम्ही विजवा तिथं.
बर बर, चालेल, चल घेऊ का आता? काय म्हणायचं?
काय?
कापायचं नाही का?
Happy anniversary to you.
हा, हॅपी अॅनिव्हर्सरी.
चला, मी म्हणते happy birthday to
ही पण हॅपी बर्थडे.
अगं बोल लवकर, केक कापला मी.
happy birthday to you.
तसं नाही का बाई. अगं बोल उमे पटकन.
Happy anniversary.
Happy anniversary to you.
Happy anniversary to you.
झालं बारीक पोरांच्या वरती बघ.
Happy wedding second anniversary, second anniversary.
हे पहा, काय खरं नाही. चालेल चल, तुला काही केक खायला भेटणार नाही.
आणि काय म्हणतात, ते गाणं कोणतं का?
अरे आम्ही खाणार दर काय तुला
आ
दर.
केक ठेवा म्हणा आम्ही.
खाल्ला खाल्ला तिने, <laughs> खाल्ला डायरेक्ट.
हा बस झाला, चल.
छान आहे, छान आहे.
हा मग काय सांगणार आहे तू आता?
काय नाही, दोन वर्ष काढले, आता अजून दहा वर्ष काढा. त्याच्यानंतर फक्त म्हणजे आ- दहा वर्षात आपण जर म्हातारे झालो तर.
हा दहा वर्षात आपण म्हातारे झालो तर.
हा, म्हणजे तुम्ही आयुष्यभर माझ्यासोबत असेच राहाल चांगले,
हा
मी पण चांगली राहील तुमच्यासोबत. असेच काढू आपण हसत रडत खेळत भांडत सगळं करत अजून भरपूर आयुष्य काढू.
अरे वा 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 वा, पण काढू.
ए जाऊ दे, नको रडू. ओ ग्या ओ ग बाय माझे, नको रडू. रडत नाही मी.
ही एक मोटू पतलू की जोडी आहे, शेजारी एक मोटू आणि एक पतलू.
ओके नको.
हे बघा अशी इथं बघा,
ये बघा.
दात बत्तेचाळीस दात शेट.
<laughs> गपरे.
चला बाय बाय, चला बाय बाय, झालं तुमचं.
मी बोलल्यावर राग येईल उगाच मग तुम्हाला. आता बोलू का?
या.
बोलू बोलू का मी मी बोलू का?
चल ठेवू का भूमी?
बोलू का? थांबा बोलते मी, थांबा.
अरे आवाजच आहे ना.
बोलू का? बोलू?
चला बाय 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 बाय.
थांबा बोलते.
तर चला मित्रांनो, अशी हॅपी अॅनिव्हर्सरी साजरी झाली.
हम्म कसं वाटतंय तुम्हाला?
तर कसा वाटला तुम्हाला हा ब्लॉग, कसा वाटला ते सांगा नक्की.
हा
आणि हा बाकीचा केक आम्ही मस्त सकाळी खाऊ आता.
हा, आता आम्ही मस्त भात खाऊन घेऊ.
तर चला हा व्हिडिओ आता इथं स्टॉप करून टाकतो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला दाबायचं अजिबात विसरू नका.
शेअर करा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन क्लिक अजिबात विसरू नका.
चला बाय बाय.
चला बाय बाय.